सर्वात पहिला प्रश्न, आभार कोणाचे मानायचे? आपण सर्व एक. तरी या ठिकाणी सर्वप्रथम ज्यांचं वय आपण आता पाहिलंच, आमच्या या सभेचे अध्यक्ष पूजनीय तपस्विनी केवळ आत्याबाईजी खामनेकर यांनी आपलं अमूल्य वेळ या सभेला दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांनी आपल्याला आपल्या जीवनाच्या वाटचालीसाठी काही अमृतमय शिदोरी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, असे पूजनीय श्री विजयराज दादाजी खामनेकर, तसेच पूजनीय गोविंदराज शास्त्री यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं की ज्यांनी आपल्याला हा जो समारोप या ठिकाणी होत आहे आणि आपली या ठिकाणची जी व्यवस्था आहे ती एकदम चांगल्या रीतीने, चांगल्या प्रकारे आपल्या या ठिकाणी स्वागत करून आपल्याला सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या, असे पूजनीय श्री किशोर दादाजी खामनेकर यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आता यानंतर आपल्या सर्व पदयात्रेकडून, जे आपले पदयात्रेकरू आहेत यांच्याकडून मी या विश्वनाथ सेवा प्रतिष्ठान या प्रतिष्ठानचे सर्वोसर्वा की ज्यांच्या अथक प्रयत्नाने आपण 14 वर्ष स्थान दर्शन आपल्याला घडत आहे, अमूल्य असे मार्गदर्शन, अमृतमय ज्ञान आपण प्राशन करत आहोत, प्रत्येक पावलोपावली, आता प्रसंग खूप आहेत, परंतु काही प्रसंग मागच्या पदयात्रेतही पाहिले की चालता येत नव्हतं, पायाच्या बोटातून रक्त निघत होतं, तरीही बाबा पायी चालत होते. असे अथक प्रयत्न घेऊन आपल्या सर्वांना स्थान दर्शन घडवणारे आपले मोठे बाबाजी परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय विश्वनाथ बाबाजी बिडकर यांची मी सर्व पदयात्रेकरू यांच्याकडून बाबाजींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. यानंतर ज्यांचं वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन लाभलं, भले ते कठोर शब्दात असेल, आपल्याला कुठेतरी ते लागत असेल, परंतु ते चांगल्यासाठीच असतं. आपण शाळेत जातो, शिक्षक छडी मारतात, ते विद्यार्थ्याच्या भल्यासाठी असतं. तसे बाबाजी जरी कठोर शब्द वापरत असतील, ते आपल्या चांगल्यासाठीच आहेत. मग ते तुम्हाला असो, मला असो, सर्वांनाच ते आपल्या आयुष्यासाठी फायद्याचे आहेत. असे आमचे सन्मित्र परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय मल्ले बाबाजी शास्त्री यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे स्नेही जे मला सोबत घेऊन चालतात शेवट, ते म्हणतात पुढे जायचं नाही, माझ्यासोबत चालायचं, कोणी मागं राहिलं, कुणाला काही त्रास झाला आपण त्याला सोबत घेऊन चालायचं. असे आमचे पूजनीय राजू दादाजी आहेत, त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच परमपूजनीय नरेंद्र दादाजी, पूजनीय श्रीधर दादाजी जामोदेकर आणि पदयात्रेतले सर्वच संत मंडळी या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता यानंतर आपण सर्व पदयात्रे करू. आपण वेळोवेळी सूचनांचं पालन करून आम्हाला जो सहयोग दिला, जेही काही आम्ही तुम्हाला बोललो ते आपण सर्वांनी ऐकून घेतलं. आम्हाला काही न बोलता वास्तविक या ठिकाणी जी समोर मंडळी बसलेली आहेत, कोणी आमचे मातृतुल्य आहेत, कोणी पितृतुल्य आहेत, कोणी बंधू, सर्व ज्येष्ठ आहेत, परंतु तरीही सर्वांनी आमच्या सूचनांचं पालन केलं म्हणून एकदा सर्व पदयात्रेकरूंचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आता आभार यासाठी की ही एक औपचारिकता आहे. आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून मला आपल्या सर्वांच्या ऋणातून उतराई व्हावं असं काही वाटत नाही, कारण ज्या ठिकाणी आपला स्नेह असतं ना, ते जर आभार व्यक्त केलं तर असं म्हणतात ते कमी होतं. म्हणून या ठिकाणी आपला आभार मानणं हे चुकीचं आहे, परंतु परमेश्वराकडे एक आपल्या सर्वांसाठी प्रार्थना करतो की आपल्याला एक तप झालंय, अजून एक तप आपल्याकडून पदयात्रा हो, आपल्याला अजून ज्ञान मिळो की जेणेकरून आपण त्या ईश्वराचा मार्ग आपल्याला सुखकर होईल. त्या परमेश्वराची प्राप्ती पर्यंत जाणं थोडं अवघड आहे, परंतु त्या रस्त्याला बाबाजींनी आपल्याला लावलेला आहे, तो रस्ता दाखवलेला आहे आणि आपणही बाबाजींचं ऐकून त्या रस्त्याने प्रवास करत करत त्या परमेश्वरापर्यंत पोहोचणार आहेत. आणि ते पोहोचण्यासाठी परमेश्वर आपल्याला तो मार्ग सुखकर करून देवो आणि त्यापर्यंत परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचं बळ ईश्वर आपल्या सर्वांना देवो असं बोलून श्री चक्रधर स्वामींच्या पंचावताराच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी आभाराचा कार्यक्रम संपवतो. धन्यवाद.